माहिती आहे ते कुठे कुठे बसतात, कुठे कुठे ढुंगणवरती करतात, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नाही सोडणार एकाला पण.
गेल्या काही दिवसांपासून भाजप आमदार नितेश राणे हे आपल्या मुस्लिम विरोधी वक्तव्यांमुळे कमालीचे चर्चेत आहेत. त्यांच्या या वादग्रस्त विधानांमुळे त्यांच्या विरोधात मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट आहे.
ह्यांच्या धमक्याला भीक देणारे आम्ही लोक आहोत का? ह्याच्यातले कुठलेही वळवे तर आम्ही सांगतो, या चला या पोलिसांना एक दिवसाची सुट्टी मी देतो, तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानामध्ये येतो. आणि मग आम्हालाही बघायचंय त्या दिवसाच्या नंतर दुसरी सकाळ हिंदू बघतात त्या मुसलमान बघतात, हे आम्हालाही बघायचं आहे. तर एक दिवस शुक्रवारी सुट्टी घ्या, त्या लोकांना साफ करून देण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल. आम्हाला माहिती आहे ते कुठे कुठे बसतात, कुठे कुठे ढुंगणवरती करतात, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नाही सोडणार एकाला पण.
विरोधक तर टीका करत आहेतच, पण महायुतीचे घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांनी देखील नितेश राणेंना भर सभेत सुनावलं होतं. त्यातच आता अमित शहा यांच्या व्हिडिओमुळे नितेश राणे यांची कोंडी झाली आहे.
ईद के मौके पर, मुहर्रम के मौके पर दो गैस के सिलेंडर मुफ्त दिए जाएंगे, दो गैस के सिलेंडर।
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता कुठे आहे नितेश राणे? आता अमित शहा यांना हिंदुत्वाची अक्कल शिकवणार का? अमित शहा यांनी हिंदुत्व सोडलं का? यावर नितेश राणे बोलणार का, असा सवाल केला जातोय. Bureau report, Maharashtra news twenty four.